नमस्कार, मी अश्विनी डिके. आज Ashwini's Swadishta Kitchenमध्ये आपण एक चमचमीत चविष्ट असा भाताचा प्रकार कसा करायचा ते बघणार आहोत. आता हिवाळ्यामध्ये सगळ्याच भाज्या, फळं, पालेभाज्या, फळभाज्या सगळंच अगदी भरपूर छान रसरशीत ताजं टवटवीत बाजारामध्ये मिळतं. मटार असतो, पावटा असतो. मटार भात तर आपण नेहमी करतोच, पण आज आपण पावट्याचा भात करणार आहोत. पावट्याचा भातही सगळेजण करत असतात, कारण तो सुद्धा अतिशय चविष्ट असा लागतो. हिवाळ्यातले पावटे हिरवेगार छान, रंगाला सुंदर, वासाला सुंदर आणि चवीलाही छानच असतात. पटकन आपण साहित्य बघून घेऊया, लगेचच कृती करूया. आज आपण पावट्याचा मसाले भात करतोय, त्यासाठी मी इथे 1 कप तांदूळ घेतलेत. तांदूळ तुम्ही कोणतेही घ्या, फक्त चिकट भात ज्याचा होतो तो भात घेऊ नका, म्हणजे तो तांदूळ वापरू नका, म्हणजे भात चांगला मोकळा होईल. 1 कप तांदूळाला मी इथे अर्धा कप पावट्याचे दाणे घेतलेले आहेत. बाजारातून पावटे आणून सोलून त्याचे दाणे काढायचे. 1 कांदा बारीक चिरून घेतलाय, तुम्ही उभे स्लाइस कापलेत तरी हरकत नाही. 1 छोटा टोमॅटो बारीक चिरून घेतलेला आहे. त्यानंतर इथे 1 टीस्पून आलं लसूण पेस्ट घेतली आहे, ही पण घरी केलेली आहे. 2 हिरव्या मिरच्या बारीक ठेचून घेतल्यात, क्रश करून घेतलेल्या आहेत. 1 टीस्पून धने पूड, अर्धा टीस्पून जिरे पूड आहे, धन्याची आणि जिऱ्याची पूड भाजून केलेली आहे. 1 टीस्पून आपला रोजचा गोडा काळा मसाला, रोजच्या आमटीचा मसाला घेतलेला आहे. या मसाल्यामुळे मसाले भाताची चव जास्त छान वाटते. 1 टीस्पून लाल तिखट घेतलेला आहे. हिरवी मिरची आहे तरी सुद्धा लाल तिखट घालायचं, म्हणजे भाताला रंग चव दोन्ही छान येतं. 7-8 कडीलिंबाची पानं फोडणीत घालण्यासाठी घेतली आहेत. मीठ आपल्याला चवीनुसार घालायचं आहे. कोणताही मसाले भात केला तर त्यात आवर्जून साजूक तूप घालावं, म्हणजे त्या भाताला स्वाद छान येतो. आपण फोडणी तेलाचीच करणार आहोत, पण 1 टेबलस्पून एवढं साजूक तूप त्यामध्ये घालणार आहोत. बारीक चिरलेली कोथिंबीर घेतलेली आहे. 4 टेबलस्पून एवढा ओल्या नारळाचा चव घेतलाय. ओल्या खोबऱ्यामुळे भाताला छान चव येते. पाव टीस्पून इथे गरम मसाला म्हणजे लवंग, मिरी आणि दालचिनी समप्रमाणात घेऊन त्याची पूड केलेली आहे, ती पाव टीस्पून घेतलेली आहे. एवढ्या साहित्यात आपल्याला आज पावट्याचा चविष्ट चमचमीत मसाले भात करायचा आहे. आता आपण सगळ्यात पहिल्यांदा हे जे तांदूळ घेतलेत मसाले भातासाठी, ते जसे नेहमी आपण 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून घेतो त्याप्रमाणे धुवून घेऊया. आणि त्यानंतर हे जे पावट्याचे दाणे काढलेले आहेत ते सुद्धा धुवून घेऊया.
कुकरमध्ये 2 टेबलस्पून तेल गरम करायला घातले आपल्या फोडणीसाठी. छान तापलेलं आहे तेल, मोहरी घालूया. मोहरी तडतडली, आता जिरं घालूया. जिऱ्यानंतर हिंग आणि हळद. गॅस बारीक केलेला आहे. 2 तमालपत्र घालते आहे, कडीलिंबाची पानं, कांदा घालूया. कांदा खूप लाल परतायचा नाही आपल्याला. कांदा परतून झाला की त्याच्यावर आपण हे पावट्याचे दाणे घालूया परतायला. धुवून घेतलेत आपण ते, थोडेसे परतायचे, त्यामुळे त्याचा वास उग्रपणा थोडा कमी होतो. आता त्यामध्ये आपण हिरवी मिरची घालतोय, क्रश करून घेतलेली हिरवी मिरची, आलं लसूण पेस्ट ती पण थोडीशी परतूया, म्हणजे त्याचाही कच्चेपणा जाईल. टोमॅटो घालतीये, तोही थोडा परतूया. आता एक एक करून सगळे कोरडे मसाले घालूया. हा गरम मसाला, धनेपूड, जिरेपूड, लाल तिखट, काळा मसाला. आता हे सगळे मसाले पण एकत्र करून एक 2च मिनिटं आपण परतून घेऊया आणि मग तांदूळ त्यामध्ये घालूया. आता हे धुतलेले तांदूळ घालूया, ते पण थोडेसे परतून घेऊया फोडणीमध्ये, त्यामुळे भाताला खमंगपणा छान येईल. आता याच्यामध्ये ओलं खोबरं घालते आहे, थोडं खोबरं वरती गार्निशिंग करायला ठेवणार आहे. कोथिंबीर घालूया भरपूर, अर्धा लिंबाचा रस घालते आहे, चवीनुसार मीठ आणि इथे मी 1 टेबलस्पून बारीक चिरलेला गूळ आणि अर्धा टीस्पून साखर घेतली आहे. अर्थातच हे ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत नसेल तर घालू नका. आमच्याकडे थोडीशी गोडसर चव आवडते म्हणून मी घालते.
आता आपल्याला पाणी घालायचंय. मी गार पाणीच त्यामध्ये घालणार आहे. 1 कप तांदूळ होते म्हणून आपण 2 कप पाणी घालणार आहोत. 1 कप पहिल्यांदा पाणी घातलंय, हा दुसरा कप आणि बाकीचं जे साहित्य आहे त्याच्यासाठी एक अर्धा कप, म्हणजे साधारण आपण 2.5 कप पाणी घातलेलं आहे. तुम्हाला मगाशी सांगितलं त्याप्रमाणे 1 टेबलस्पून एवढं तूप घालणार आहे मी, त्यामुळे भाताला चव अतिशय सुंदर येते. सगळं साहित्य घालून झालंय. आता छान ढवळूया एकदा आणि कुकरचं झाकण लावून कुकरच्या 3 शिट्ट्या करून घ्यायच्या. कुकरच्या 3 शिट्ट्या झाल्यावर आपण गॅस बंद केला होता, प्रेशर उतरलेलं आहे. झाकण काढून बघूया आता आपला भात काय सुंदर झालेला असणार आहे बघा, मस्त रंगही सुंदर आणि वासही सुंदर. आपण सर्विंग बाउलमध्ये भात काढून घेऊया. बघा किती छान मोकळा भात झालेला आहे. पाण्याचंही अगदी परफेक्ट प्रमाण आहे. आपण सर्विंग बाउलमध्ये भात काढून घेऊया. आपला चमचमीत झणझणीत असा पावट्याचा भात करून अगदी तयार झालाय बघा. पावट्याच्या भाताची डिश करून अगदी तयार झाली आहे बघा, काय सुंदर दिसते आहे. काही वेळेस काय होतं, संध्याकाळी आपल्याला स्वयंपाक करायचा कंटाळा येतो, भूक तर खूप लागलेली असते आणि काहीतरी चमचमीत खावंसं वाटत असतं. तर अशा वेळेसाठी पावट्याचा भात हा एक उत्तम पर्याय आहे. चमचमीत चविष्ट असा पावट्याचा भात, त्याच्यावर ओलं खोबरं, कोथिंबीर, साजूक तूप आणि त्याच्याबरोबर खाण्यासाठी कुरडई, पापडी, पापड, जे काय आपल्या घरामध्ये तळण असेल ते, कुठलंही आपल्या घरात असलेलं सगळ्यांना आवडणारं लोणचं. आज आपण इथे रसलिंबू दिलेला आहे, गोड लिंबाचा सॉस, आंबट गोड मधुर चवीचा असा हा लिंबाचा सॉस आहे. हाही घरी केलेला आहे, याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देईनच. शिवाय सोबत आपण कांद्याच्या चकत्या दिल्या आहेत, त्याबरोबर तुम्ही इतर गाजर, टोमॅटो अशाही चकत्यांचं सॅलड देऊ शकता. अशा पद्धतीने तुम्ही जर डिश दिलीत तर घरातले नक्कीच सगळे खुश होतील. तुम्ही पण या पद्धतीने पावट्याचा भात नक्की करून पहा आणि मला कमेंट द्या. तुम्हाला माझा पावट्याच्या भाताचा व्हिडिओ जर आवडला असला, ही रेसिपी आवडली असली तर तुम्ही लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांमध्ये शेअर करा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून शेजारचं बेल आयकॉनही दाबायला विसरू नका. त्यामुळे काय होईल, मी वेळोवेळी पाठवलेली नोटिफिकेशन्स तुमच्यापर्यंत अगदी लगेच पोचतील. पुन्हा आपण नवीन अशाच एखाद्या छानशा टेस्टी स्वादिष्ट रेसिपीसह भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.